उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून एक चक्रावून टाकणारी घटना समोर आलेली आहे. येथे एक व्यक्ती चक्क रेल्वे रुळावर छत्रीखाली गाढ झोपी घेतल्याची घटना समोर आलेली आहे. चला तर मग पाहूया हा व्हिडिओ. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर त्या व्यक्तीच्या सुदैवानं लोको पायलटनं त्या व्यक्तीला दूर अंतरावरून झोपलेलं पाहिलं. त्यावेळेस रेल्वे थांबली. लोको पायलटने त्याच्या समजतुतीमुळे त्याचा जीव वाचलेला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झालेला आहे. यामध्ये एक ट्रेन रुळावर थांबलेली दिसत आहे, तर त्याच्यासमोर एक व्यक्ती छत्रीच्या सावलीखाली निवांत झोपलेला दिसत आहे. लोको पायलटने रेल्वेतून खाली उतरून त्याला जागे करत रुळावरून बाजूला केलेले आहे. पुढे रेल्वे नेण्यात आलेली आहे. या व्हिडिओखाली नेटकऱ्यांनी मजेशीर कमेंट केलेले आहे. पायगलाला मिळालेली माहितीनुसार रेल्वे ट्रॅकवर इतक्या निवांत कोण झोपतंय असा प्रश्न विचारलेला आहे. या दरम्यान व्हिडिओचा सत्यासोबत ही काळ कुठला जात नाही, कारण की रेल्वे रुळावर छत्री घेऊन झोपलेला हा व्यक्ती नोंदव रेल्वेखाली विभागात येणाऱ्या प्रयागराज जिल्ह्यातील मऊ आईमा भागात आढळून आलेला आहे.